kharip pikvima दोन हजार चोवीस वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट. नऊ लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना तीनशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा वाढीव मुआवजा मिळणार. या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कापूस व सोयाबीनसाठी दोनशे साठ कोटी रुपयांचा अधिकचा पीक विमा म्हणजेच अग्रिम पीक विमा मंजूर झालेला आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत विम्यासाठी मात्र प्रतीक्षाच करावी लागणार आहे. अग्रिमचा परतावा वगळून मिळणार नुकसान भरपाई म्हणजेच विमा. सद्यस्थिती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकांतर्गत पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा विमाधारकांना मिळणार आहे. उर्वरित रक्कम स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पंचनामे झाल्यानंतर नुकसानीच्या प्रमाणात मिळेल. तसेच पीक कापणी प्रयोगांती आकडेवारीनुसार संबंधित मंडळात उत्पादन घटले असेल तर उत्पादनावर आधारित नुकसान भरपाई त्या घटकानुसार मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत मिळणारा परतावा हा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत मिळालेल्या रकमेतून वजा करून उर्वरित फरक मिळणार आहे. यामुळे एकाच वेळी दोन्ही ट्रिगरमार्फत मिळणारी रक्कम आता लगेचच मिळणार नाही. त्यामध्ये आता नांदेड जिल्ह्यातील कापूस सोयाबीन विमा भरलेल्या नऊ लाख पंचावन्न हजार पाचशे बासष्ट अर्जदारांना या हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरांतर्गत दोनशे अठ्ठावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा विमा पंचवीस टक्के अग्रिम या स्वरूपामध्ये परतावा मिळणारा यासाठी मंजूर झालेला हा विमा आहे. तो परतावा ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर अपलोड करण्याचे काम सुरू झालेले आहे. बऱ्याच दिवसापासून वाटपाला सुरुवात झालेला आहे. हा विमा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेला नाही. त्यांना त्यांच्या खात्यावरती हा विमा मिळेल का नाही अशा पद्धतीचे प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झाले होते. यासाठी कापूस नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीनसाठी दोनशे साठ कोटी रुपयांचा विमा अधिकचा वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये नऊ लाख पंचावन्न हजार पाचशे बासष्ट अर्जदारांना यांची रक्कम मिळणार आहे. त्यामध्ये आता कंपनीच्या मान्यतेनुसार आठवडाभरात हा परतावा शेतकऱ्यांना मिळेल. यानंतर यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या घटकांतर्गत विमा मिळणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून त्यांच्या सूत्राकडून दिलेली आहे आणि त्याचबरोबर हा विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळणार आहे. त्याचनंतर हा विमा कृषी विभागाच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील मागील वर्षीचा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात व सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुसळधार पावसामुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्या नुकसानापोटी हा विमा मंजूर करून देण्यात आलेला आहे. मात्र हा दोन्ही ट्रिगरच्या माध्यमातून दिला जाणारा विमा हा एकदा एकत्र मिळणार नाही आणि टप्प्याटप्प्याने हा विमा मिळणार आहे. यामध्ये आता या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी तत्कालीन जिल्हा जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या माध्यमातून यांच्या अध्यक्षतेखाली एक जिल्हास्तरीय समिती निवड करण्यात आली होती. जिल्हास्तरीय समितीच्या माध्यमातून सर्व तालुक्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अर्थात मिड सेशन डायव्हर्सिटी अंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळावा अशी अधिसूचना लागू करण्यात आली होती. त्यामुळे समितीच्या सर्वेक्षणाच्या अहवालानुसार नांदेड जिल्ह्यातील जवळपास सर्व तालुक्यामधील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पीक विमा उत्पादकांमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त घट अपेक्षित धरून समितीच्या माध्यमातून जिल्हास्तरीय समिती ही मदत मिळावी यासाठी कापूस व सोयाबीन या पिकासाठी हंगामातील प्रतिकूल परिस्थितीची अधिसूचना लागू करण्यात आली होती. यानुसार विमा कंपनीने विमा भरलेल्या नऊ लाख पंचावन्न हजार पाचशे बासष्ट हजार शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा विमा परतावा मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि ही परताव्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती अपलोड करण्याचे काम सध्या सुरू आहे आणि आठवडाभरात हा परतावा शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळेल, परंतु याबाबतचा तपशीलवार गोषवारा मात्र मिळाला नाही. दरम्यान या अंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकानुसार नुकसानीबाबत दावे करणार दाखल करणाऱ्या शेतकऱ्यांना विमा मिळणार असल्याबाबतच्या माहिती समोर येत आहे. याच माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील जे काही अधिकची अग्रिम पीक विमा संदर्भात दोनशे साठ कोटी रुपयांचा विमा मंजूर झालेला आहे, या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तत्पूर्वी या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.